shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. इंग्रजी कॅलेंडरनुसार एक जानेवारीपासून दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू होणार आहेत. येत्या बुधवारी या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. नवीन वर्ष सुरू व्हायला फक्त एकच दिवस बाकी आहे. असं म्हणतात की नवीन वर्षात काही शुभ गोष्टी घडणार असतील तर त्याआधी काही संकेत मिळतात. तर या संकेताच्या माध्यमातून तुमचं येणारं नवीन वर्ष हे कसं जाईल याचा आपल्याला अंदाज लावता येतो. त्यानुसार दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दिवशी जर तुम्हाला हे सात संकेत दिसले तर तुमच्या घरात वर्षभर अखंड लक्ष्मी नांदेल. वर्षभर आर्थिक भरभराट होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहील. तर असे कोणते सात संकेत आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला घराच्या बाहेर अंगणात जर गाईचं वासरू दिसले तर हा एक प्रकारचा शुभ संकेत आहे. असं म्हणतात की यामुळे वर्षभर देवी लक्ष्मीची आपल्यावरती कृपा राहणार आहे. यानंतर पुढचा संकेत असा आहे, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मंदिर किंवा कोणाच्या घरातून शंखनाद ऐकू येत असेल तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. याचाच अर्थ असा आहे की येणारा काळ हा आपला चांगला जाणार आहे. त्यानंतर पुढचा संकेत आहे, जर आपल्याला या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर घरात धार्मिक कार्य, लग्न किंवा एखाद्या पूजेचं आमंत्रित येणं शुभ मानलं जातं. असं म्हणतात की यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी ही कायमची टिकून राहील. त्याचबरोबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच दिवशी जर घराच्या अंगणात एखादा पक्षी घरटं बांधत असेल तर हा देखील शुभ संकेत मानला जातो. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. त्याचबरोबर दोन हजार पंचवीसचा पहिला दिवस बुधवार आहे. या दिवशी हिरव्या रंगाची फळं, कपडे, चारा, पालेभाज्या किंवा इत्यादी वस्तू तुम्ही दान द्या. असं म्हणतात की यामुळे कुंडलीतील बुध ग्रहाची स्थिती ही मजबूत होते. यामुळे गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम राहतो आणि आपल्याला संकट अडचणींना सामोरे जावं लागत नाही. तसेच नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी गणपती किंवा इष्टदेवतेचे दर्शन तुम्ही नक्की करा. यामुळे नोकरी व्यवसायात तुम्हाला यश मिळेल.
जीवनात तुमचा आनंद हा कायम टिकून राहील. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर हे सात संकेत जे आहेत तर ते नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला घरामध्ये एक वस्तू घेऊन यायची आहे. जर तुम्ही ही वस्तू तुमच्या घरामध्ये आणली तर वर्षभर तुमची आर्थिक भरभराट होईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. वास्तुशास्त्रानुसार वाईट शक्तीला नकारात्मक ऊर्जा आणि चांगल्या शक्तीला सकारात्मक ऊर्जा म्हटले जाते. या ऊर्जेचा प्रभाव घरच्यांच्या व्यक्तिमत्व विकासावरती होत असतो. यात वास्तूतून निघणाऱ्या ऊर्जेचाही मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव पडतो. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून सकारात्मक ऊर्जा पेरायची असेल तर वास्तुदोष दूर करावे लागतात आणि त्यासाठीच आपल्याला या नवीन वर्षामध्ये एक वस्तू जी आहे तर ती घरात आणायची आहे. अनेक लोकांच्या घरामध्ये तुम्ही भिंतीवरती शोभेसाठी रंगीबेरंगी चित्रे असतात, परंतु या चित्रांमध्ये सुद्धा योग्य निवड जर आपण केली तर त्याचा नक्की आपल्याला खूप फायदा होत असतो. जसे की धावत्या घोड्यांचं चित्र, तर आपल्याला सात धावते घोडे जे असतात तर त्यांचं एक चित्र जे आहे, एक फ्रेम जी असती तर ती आपल्या घरामध्ये आणायची आहेत. घोडा जो असतो तर तो सळसळता, उत्साह, चैतन्य आणि प्रचंड ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. घोड्याचे चित्र व्यावसायिक प्रगतीला हातभार लावते. घोड्यांची संख्या जर सात असेल तर ती अधिक लाभदायक मानली जाते. सात हा अंक अत्यंत शुभ मानला जातो. सात या अंकाला प्राकृतिक आणि सार्वभौम महत्त्व आहे. सूर्याच्या रथाला सात घोडे असतात. इंद्रधनुष्यात सुद्धा सात रंग असतात. लग्नात सुद्धा सात फेरे घेतले जातात. नवरा बायकोचे नाते सुद्धा सात जन्माचे मानले जाते. यावरून सात या अंकाचे महत्त्व जे आहे तर ते किती आहेत, म्हणून सात घोड्यांचे छायाचित्र सर्वोत्तम मानले जाते. आता जेव्हा तुम्ही ही फ्रेम तुमच्या घरात आणणार आहे तर ती योग्य दिशेने लावणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. घराची पूर्व दिशा धनप्राप्तीची मानली जाते. धावत्या घोड्याचे चित्र हे पूर्व दिशेला लावल्याने धनवृद्धीला चालना मिळते. जर घरामध्ये असा धावत्या घोड्यांचा फोटो असेल तर बघा, आपण सतत त्याच्याकडे पाहत असतो आणि विचार करतो, यानुसार आपली कृती ठरत असते. म्हणून धावत्या घोड्यांचे चित्र आपल्याला नेहमी उत्साह, जोश आणि ऊर्जा देत राहतात.
त्यामुळे आळस झटकून कामाचा वेग हा वाढतो आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये पूर्व दिशेला जर हे चित्र लावायला जागा नसेल तर तुमचा घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर जेव्हा तुम्ही दरवाजामधून मध्ये येतात तर तिथं समोरच तुम्हाला ही फ्रेम लावायची आहे. फक्त हे घोडे तुमच्या घराच्या आतल्या साईडने धावत आहे या पद्धतीने तुम्हाला ही फ्रेम लावायची आहे. बाहेरच्या साईडने धावतायत अशी फ्रेम लावू नका, नाहीतर तुमच्या घरातील धनसंपत्ती लक्ष्मी ही बाहेर जाते असं म्हटलं जातं. यामुळे आपल्याला ती फ्रेम जर तुम्ही तिथे लावणार असेल तर घोडे जे आहेत तर ते घरामध्ये धावत येत आहे अशी तुम्हाला ही फ्रेम जी आहे तर ती लावायची आहे. तर अशा पद्धतीने ही एक वस्तू जी आहे तर ती अवश्य तुम्हाला या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी खरेदी करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.